नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. पहा, आपल्या शेळ्या आता सकाळी आठ वाजता आपण चारून आणलेल्या आहेत बरं का. तर सर्व आता विश्रांतीसाठी गोट फार्ममध्ये आणलेले आहेत आणि सर्व बसलेले आहेत, विश्रांतीसाठी बसलेले आहेत सर्व. हे पहा, काही सावलीत बसलात, काही उन्हात बसल्यात. तर आता मस्त त्यांची विश्रांती चालू आहे. आपण सकाळी आठ वाजताच सोडल्या होत्या. काय होतं, उन्हाच्या शेळ्या चरत नाही, त्याच्यामुळं आपण सकाळ सकाळ आठ वाजताच सोडतो आणि उन्हाच्या आपण घरी आणतो बरं का शेळ्यांना. आणि आता आपण अकरा वाजता घरी आणलेले आहेत. आता तीन वाजेपर्यंत ते अशाच बसून राहणार आहेत इथं आपल्या फार्ममध्ये. आणि मग आपण तीन वाजता परत त्यांना सोडणार आहे. तीन ते सहा शेतामध्ये नेणार आहे बरं का. तर हे पहा, फिरिस्ती जरी शेळी असली तरी दिवसभर तिला नाही फिरवलं पाहिजे. कारण काय होतं माहिती आहे का, फिरिस्त्या शेळीला दिवसभर काय होतं, त्यांना विश्रांती भेटत नाही अजिबात आणि दिवसभर सारख्या फिरत राहतात. त्याच्यामुळं एक सवय पाहिजे त्यांना अशी की सकाळ दोन तीन तास आणि संध्याकाळ दोन तीन तास चरायची सवय पाहिजे. म्हणजे काय होतं, जे त्यांनी अन्न खाल्लेलं असतं, जे त्यांनी चारा खाल्लेला असतो, तो दोन तास त्या मस्तपैकी रोहत करत बसलेल्या असतात. आणि त्यांचा चांगला रोहत जर झाला तर दूध पण चांगलं फुटतं बा, पिल्ल्यांना दूध चांगलं फुटतं, अन्नपचन पण चांगलं होतं. त्याच्यामुळे दिवसभर शेळी फिरवण्यापेक्षा सकाळ दोन तीन तास, दुपार आणि संध्याकाळी दोन तीन तास फिरवत चला, जेणेकरून शेळ्यांना पण आराम भेटेल आणि त्यांची विश्रांती होईल. तर माझा दिनक्रम असाच आहे, असाच शेळ्यांचा असतो बरं का. आणि हे पहा, आपल्या इकडं म्हशी बसलेल्या आहेत. म्हशीसुद्धा उन्हाच्या सावलीला मस्तपैकी बसलेल्या आहेत. सकाळच्या पारी आपण त्यांना इथं ह्या पहा ह्या दावणीला बांधत असतो आणि याच्यावरती त्यांना इकडं पहा चारा कुटी वगैरे टाकलेली आहे. इकडं कुटी वगैरे खातात ते आणि कुटी सोडून झाली का दिवसभर आपल्या इकडे याच्यामध्ये बसतात बरं का, ह्या सावलीला बसतात आणि मस्तपैकी त्यांचा आराम होतो. आणि जर एखाद्याला भूक जर लागली तर आपल्या दावणीत येऊन खातात. तर असं आपलं नियोजन आहे. आणि तुम्हाला सांगतो, जर तहान वगैरे लागली तर इथं समोर हाळा आहे पाणी पिण्याचा, त्या हाळात जाऊन पाणी पितात. आणि पलीकडच्या बाजूला हे पहा आपला कप्पा दिसतोय, पलीकडच्या बाजूला तिकडं आपला गोट फार्म आहे आणि त्याच्यात आपण रात्रीच्या शेळ्या घालतो, कारण रात्रीची बाहेर भीती असते म्हणून आपण रात्रीच्या आतमध्ये घालतो बरं का त्यांना. दिवसभर आपल्या शेळ्या इकडे ह्या पटांगणामध्ये मोकळ्याच असतात. आणि काही पहा उन्हात बसल्यात, काही सावलीला बसल्या, म्हणजे त्याच्या मनावरती आहे कुठं बसायचं काय करायचं.
आणि पलीकडंच आपलं पाठीमागं घर दिसत आहे. आपण त्याच्या पाठीमागे तिकडे नारळाचे वगैरे झाडे लावलेले आहेत. आणि इकडं समोर पण आपण सावलीसाठी साईडनी झाडं लावलेले आहेत पहा. आणि आतमध्ये गोठ्यामध्ये आपलं एक बाबळीचं झाड आहे, खूप मोठं झाड आहे पहा. बाबळीचं झाड खूप मोठं आहे आणि त्याचं खोडपा किती मोठं झालेलं आहे आणि त्याची सावली.